आता या पौराणिक कथा झाल्या, फार रंगवत नाही, पण यातलं तत्वज्ञान काय, विज्ञान काय हे फार सूक्ष्मतेने लक्षात घ्या बरं. थोडं ऐकायला कंटाळवाणं वाटेल तुम्हाला, परंतु या व्यासपीठांची ही जबाबदारी की याचीच उकल करण्याकरता कीर्तन आहे. कीर्तन त्यासाठीच आहे की नाही? अध्यात्मातला गूढ असलेला अर्थ काहीतरी अभ्यासातून, चिंतनातून, सद्गुरु कृपेतनं सर्वसामान्य जनमानसांपर्यंत पोहोचवावा. हे उद्दिष्ट कशाचं आहे? कीर्तनाचं आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे? श्रोत्यांना अपेक्षित काय? म्हणे काही नाही, महाराज जरा हसवणारा पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि त्यानंच वाटोळं झालंय. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला. तुम्ही सगळेजण उभे असल्यानंतर मला जरा पॉवर आली, शक्ती आली जरा, त्यामुळे जरा थोडस धैर्यानं आणि थोडस आत्मविश्वासानं मी बोलतोय या मुद्द्यांवरती. तसं माझं वय नाही, माझा अधिकार नाही, माझी तपश्चर्या नाही, पण सांप्रत वर्तमान काळामध्ये आपल्या सर्वसामान्य समाजामध्ये आपण पाहितलं, जिथे जिथे म्हणून काही हरिनाम संकीर्तन, कीर्तन, प्रवचन, हरिनाम सप्ताह चालू आहे, तिथली अवस्था इतकी बिकट झाली की तिथलं तत्वज्ञान हरवायला लागलं. हे करायचं म्हणून करण्यामध्ये माणसांचा स्वारस्य निर्माण व्हायला लागलं आणि त्यांना आपल्याला जे हवंय, एक भाविक व्यक्तीला, एक साधक व्यक्तीला, सामान्य माणसाला काय हवंय त्याची पुष्टी या व्यासपीठाकडनं होईना, आणि त्यामुळे नवीन पिढीचा या गादीवरनं, या याच्याकडनं विश्वास उडायला लागला. काही चुकीचं बोलतोय अध्यक्ष? मला क्षमा करा, सगळे अधिकारी माणसं आहेत दादा तुम्ही. या गोष्टींना जर सुधारायचं असेल तर यांच्यापेक्षा तुमची जबाबदारी फार मोठी आहे, आणि त्यातल्या त्या समोर बसलेल्या सगळ्यांची. मी तुमचं लेकरू म्हणून अधिकाऱ्यांना बोलतो आज जरा. ही व्यासपीठ पवित्र ठेवण्याचं काम आपलं आहे, अन्यथा ही पुढची पिढी ना आपल्याला हाताला लागणार नाही. ती अशी मंदिराच्या तिकडे कोपऱ्यात खेळत बसतील कुठेतरी. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.